अ, उद्धव ठाकरेंनी आता टीका केलेली आहे की तुम्ही सगळेजण चारशेच्या पार जातात कसे, मी हेच बघतो, काय याच्यावर पार कसे जातात बा विधान
चारशेच्या
लोकसभेच्या जागा चारशेच्या पार कशा जातील महायुतीच्या ते पाहतो बुवा, असं उद्धव ठाकरेंनी टीका.
पाहायला काय हरकत नाही, त्यांनी पाहावं अवश्य. शेवटी ज्यांना जायचं असतं चारशेच्या वर त्यांना खूप मेहनत करायला लागते. ज्या लोकांना मेहनत करायची नसते ते लोक चारशेचं स्वप्न सुद्धा बघू शकत नाही. आणि बघायचं असेल तर अवश्य बघू शकतात, कारण मोदी साहेबांनी तेवढं काम केलेलं आहे, शंभर टक्के चारशेच्या जवळ जाणार.
तर
तुम्ही आमच्याकडे जे लोक येत करतायत, आता तुमच्याकडे जे लोक येत आहेत, जे प्रवेश करतायत, त्यांची आम्ही पोल खोलू, असा त्यांनी एक इशारा दिलेला आहे.
बघा, मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, शब्दाच्या बुडबुड्यांना काही अर्थ नसतो किंवा टोमणे बॉम्ब मारण्यात काही अर्थ नसतो. मुळात असं आहे की आम्ही त्यांच्याबद्दल आदराने बोलतो, पण ते नेहमी त्यांची लोकं कशी बोलतात याचा त्यांनी विचार केला पाहिजे आणि त्यांना थांबवलं पाहिजे. निवडणुकीला शेवटी लोकं विचार करून मतदान करत असतात, पण लोकांना सुद्धा काहीतरी द्यायला लागतं ना, आणि ते त्यांनी द्यायला पाहिजे होतं अडीच वर्षामध्ये, असं मला वाटतं.
भाजपच्या वाटेवर आहेत, आपल्याच पक्षाच्या गायकवाड यांनी त्यांना अत्यंत खालच्या स्तरावर शिवीगाळ केली आहे, कसं पाहता आपण?
बघा, जे घडलं ते योग्य आहे असं मी कधीच म्हणणार नाही. शेवटी त्यांना जे काय सांगायचं ते आदरणीय मुख्यमंत्री सांगतील, कारण भुजबळ साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांचा योग्य तो आदर ठेवला पाहिजे. प्रत्येकाचं स्वतःचं मत असू शकतं, त्याप्रमाणे त्यांचं मत आहे आणि त्यांनी अनेक वर्ष ओबीसींसाठी लढा दिलेला आहे. आमचं मुख्यमंत्री महोदयांची भूमिका स्पष्ट आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. जे कुणबी आरक्षण आहे हे पूर्वीपासूनचं आरक्षण आहे, त्या लोकांना दाखले मिळत नव्हते आणि ही विशेषतः अडचण ही मराठवाड्यामध्ये होती, कारण त्या ठिकाणी निजाम राजवट होती. आणि हे लक्षात घेऊन त्यांना जे आज दाखले मिळायला सुरुवात झालेली आहे ते एक चांगलं, आणि ते मुळातच कुणबी आहेत, कारण त्यांचे त्यावेळेचे कागदपत्र काढलेले आहेत आणि त्यांचं आरक्षण हे सुद्धा कायदेशीर आहे. त्याच्यामुळे त्यांच्या संदर्भात मुळातपासूनच भुजबळ साहेबांचे काही ऑब्जेक्शन नव्हतं आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की दुसरं जे आरक्षण आहे ज्याच्या संदर्भातलं प-, परीक्षण सुरू आहे ते ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता ते परीक्षण चालू आहे. मी समजा ओबीसी असेल तर माझं आरक्षण झालेलंच नाही सर्वे, फक्त मराठा सर्व समाजाचं सर्वे झालं.
तर की ज्या भुजबळांच्या विरोधात भाजपने याचिका दाखल केली आहे, तेच भाजप आज भुजबळांना मोठा ओबीसी नेता म्हणून राज्यात प्रेझेंट करतोय, तर त्यांच्या विरोधात केलेल्या याचिका आणि इतर यांच्यावर केलेल्या भाजपने आरोप, तर हे भाजप किंवा मित्रपक्षात आल्यानंतर पवित्र होतात का, असं कोणतं मशीन आहे बुवा?
हे बघा, शेवटी अंजली दमानिया आणि त्यांचा पूर्वीपासूनचा वाद सुरू आहे आणि त्या त्याच्यामध्ये मी पडणं संयुक्तिक मला वाटत नाही. जे काय आहे त्यांना जे कोर्टामध्ये कोर्टाने जे त्यांना सोडलेलं आहे, कोर्टाने सोडलेलं आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भात त्यांना काय बोलायचं असेल तर त्यांना ते याचिका कोर्टामध्ये दाखल करायला लागतील. पण मला वाटतं की भुजबळ साहेबांच्या संदर्भातले असलेले आरोप मला अधिकच माहिती नाही या केसमधलं, त्याला काही आधार नाही असंच असल्यामुळे त्यांना सोडलेलं आहे आणि त्याच्यामुळे बराच काळ तुरुंगात राहून आल्यानंतर त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याबद्दल आणि काय बोलावं असं मला वाटत नाही.
सर, जे मुख्य आहे जरांगेंचा आदेश आंदोलन संपवण्यासाठी, ते त्यावेळेस तुम्ही सुद्धा होते, पण मात्र आता भुजबळ म्हणतायत की त्या निर्णयालाच कोर्टात चॅलेंज केलं जाईल. काय सांगणार? एकीकडे एका म्हणजे एका मंत्रिमंडळाच्या दोन नेत्यांमध्ये मतभिन्नता आहे, त्यामुळे मराठा समाजात गैरसमज होतोय, काय सांगणार?
एक गोष्ट अशी आहे की आम्ही नोटिफिकेशन काढलेलं आहे. नोटिफिकेशनला ऑब्जेक्शन सजेशनचे पंधरा दिवसाची मुदत असते. त्यांनी ऑब्जेक्शन घ्यावं. सरकार शेवटी ऑब्जेक्शन सजेशनवर विचार करतं आणि जर ते योग्य वाटलं नाही तर सरकार ती सेट असाईड करतं आणि मग फायनल नोटिफिकेशन देतं. फायनल नोटिफिकेशन एवढ्यासाठी आहे की ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांना सर्टिफिकेट द्यावं असं आहे. आता समजा माझ्या वडिलांचं हे मिळालं तर त्याच्यानंतर मी आपोआप एंटायटल होतो. फॅमिलीतली सगळी माणसं होतात. समजा माझी चार भावंडं असतील ती सुद्धा एंटायटल होतील, कारण मूळचं दाखला मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे इथपर्यंतच मर्यादित आहे. ती काय संख्या खूप मोठी नाही आहे. कुणबी ज्यांच्याकडे ओरिजिनल दाखले आहेत त्यांचे जे रिलेटिव्ह असतील, रिलेटिव्ह म्हणजे काय असतात, आपल्याकडे पितृसत्ताक पद्धती आहे. ह्यांच्या साईडने म्हणजे वडिलांच्या साईडने समजा लग्न झालं आणि त्यांचे वडील समजा कुणबी असतील तर त्या मुलीला पण कुणबी मिळणार.
सर, बिकट आहे. सहाशेहून अधिक वर्ग शाळांना खोल्या नाही आहेत, तर मुलं अक्षरशः वाट्यावर बसत आहेत, दारात बसत आहेत. काही ठिकाणी शिक्षक आहेत, मुलं आहेत, मुलं आहेत शिक्षक आहेत. अशी नंदुरबार जिल्ह्याची परिस्थिती काय सांगणार?
बघा, शिक्षक तर आम्ही आता पूर्ण देतोय. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या एकूण जिल्हा नियोजन मंडळाच्या ठराविक रक्कम ही आपण शाळांसाठी मंजूर केलेली आहे. काही रक्कम ही आम्ही आमच्या शिक्षण विभागांकडून देतो. तरी पण आम्ही ॲडप्ट स्कूल नावाची स्कीम केलेली आहे, ज्याच्यामध्ये चांगल्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी जर जिल्हा परिषदेच्या शाळा दत्तक घेतल्या तर पाच किंवा दहा वर्षासाठी, एक उदाहरण जर सांगतो की एक कंपनी आहे तर त्याचं नाव लागेल आणि जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक. शाळामध्ये माझी शाळा सुंदर शाळा अभियान सुरू आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा ग्रामस्थांनी अनेक शाळा दुरुस्त केलेल्या आहेत, तिथे वेगवेगळ्या फॅसिलिटीज निर्माण केलेल्या आहेत. ते अभियान साधारण फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत चालणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला निश्चित परिस्थिती सुधारलेली दिसेल आणि ज्या याच्या व्यतिरिक्त आम्ही अन्य खोल्यासुद्धा देतो. त्या सगळ्या माध्यमातून आपण सांगता ती माहिती पुन्हा एकदा मी घेईन आणि जिथं आवश्यकता असेल तिथं मदत करण्याची शासनाची भूमिका आहे.
जिल्ह्यातल्या
जे संलग्न विद्यालय आहेत त्यांचे म्हणजे विद्यार्थ्यांनी पेपर दिलेले आहेत, पण तरी अबसेंट दाखवण्यात येते त्यांना आता दोन वर्षापासून.
कुठे?
उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात अशी गोष्ट झाली सर की.
उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ सावित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठच्या अनेक शाखेच्या.
नाही, काय आहे, हे उच्च आणि तंत्र शिक्षणाकडे येतं, परंतु मी निश्चितपणे आदरणीय चंद्रकांत दादांशी बोलेन आणि असा काय अन्याय होत असेल तर ते त्याच्यामध्ये लक्ष घालवेल.
Okay, thank you.
sir, शालेय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.